जय महाराष्ट्र. मी संजय मुळे, चांदिवली विधानसभा विभाग सचिव. आपण या ठिकाणी चांदिवलीमधील नाईन्टी फीट रोड या क्षेत्रात आपण आहोत. माझ्या मागे आपण हा नाला पाहताय आणि हा कचरा सगळा पाहताय आणि हा प्रमुख रस्ता आहे नव्वद फूट मार्ग. या क्षेत्रामध्ये हे जे कचऱ्याचं साम्राज्य आहे आणि एका बाजूला जे सरकार म्हणतं की सुंदर आणि स्वच्छ मुंबई, त्या सुंदर आणि स्वच्छ मुंबईचा आरसा दाखवणारं चित्र आपल्या समोर आहे. काय परिस्थिती आहे गेल्या चार वर्षामध्ये जे प्रशासन महानगरपालिका मुंबई महानगरपालिकेचा कारभार सांभाळत होते, या चार वर्षामध्ये काय परिस्थिती चांदिवलीची निर्माण झालेली आहे त्याचा एक आरसा तुमच्या समोर आता मी मांडणार आहे. आणि काय परिस्थिती नव्वद फूट रोड पासून साकीनाका मेट्रो पासून सर्व नाल्यांची आणि कचऱ्याची साम्राज्य असणारं जी परिस्थिती आहे ती आपण सर्वांनी पहा. आता तुम्हाला या दाखवत जातो. आता ही परिस्थिती आपण पाहिली. या हा नव्वद फूट मार्ग पूर्ण ट्रॅफिक जाम झाला. आता कशामुळे ट्रॅफिक जाम झाली ते तुम्हाला दाखवतो. या ही ट्रॅफिक जाम आपण बघताय ना, कशामुळे झाली तुम्हाला दाखवतो. हे मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ या क्षेत्रातला हा भाग आहे. पाहताय आपण बिना पावसाची नदी या ठिकाणी नव्वद फूट रोड या ठिकाणी ही सुरू आहे आणि कशामुळे होते आता मी तुम्हाला सगळं दाखवणार. आणि आपल्या लोकांना बोलतात ना, रस्ता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची रस्त्यावर आपली सत्ता ही अशी रस्त्यावर गटराच्या पाण्यामधून आम्ही चालून प्रशासनाला जागा करण्याचं काम करत असतो, सत्ताधाऱ्यांना जागा करण्याचं काम करत असतो. आता मुंबई महानगरपालिकेवर भाजपाची सत्ता आहे. गेले चार वर्ष आपणच कारभार मुंबई महानगरपालिकेचा सांभाळला आणि चार वर्षामध्ये काय परिस्थिती करून ठेवली आहे ते तुम्हाला बघा. हा रस्ता बघताय, हा रस्ता आहे प्रमुख आणि या रस्त्यामुळे ही बघा लागली ट्रॅफिक ही कशामुळे आहे.
मुंबई महानगरपालिकेला यल वार्डला आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून एक प्रोजेक्ट दिलेला आहे. गेल्या अनेक काळापासून त्या प्रोजेक्टचा पाठपुरावा चालू आहे, परंतु करण्याची करण्याची इच्छाशक्ती असा कुठलाही प्रकार यांच्याकडे नाहीये. आता सध्या आपल्या प्रभाग क्रमांक एकशे अठ्ठावन्न या क्षेत्रामध्ये आपण पाहताय साकीनाका मेट्रो याच्या खाली वारंवार <coughs> नाले तुंबल्यामुळे, नाल्यामध्ये कचरा जमा झाल्यामुळे वारंवार ते गटाराचं पाणी, सांडपाणी रस्त्यावर, जो मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाकडे जाणारा मार्ग आहे हा वारंवार आपण त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम होण्याचा मार्ग पाहिला, वारंवार त्या ठिकाणी सांडपाणी रस्त्यावर येताना पाहिलं. ते का होतं तर त्याच्यासाठी ते होऊ नये म्हणून आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून अनेकदा महा मुंबई महानगरपालिका यल वार्डला प्रोजेक्ट दिलेले आहेत, पण त्या विषयाकडे यांचं कधीच गांभीर्याने होताना दिसलं नाही. गेल्या चार दिवसापासून तीच परिस्थिती साकीनाका मेट्रोच्या खाली निर्माण झाली. त्याच्यामुळे सध्या आपल्या मुंबई महानगरपालिकेमध्ये आणि चांदिवली विधानसभेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युतीच्या नगरसेविका चित्रा सोमनाथ सांगळे यांच्या माध्यमातून गेल्या चार दिवसापासून या क्षेत्रामध्ये चालेल चालेल गेल्या चार दिवसापासून या क्षेत्रामध्ये लाईन चॉकअप का होते हे आज गेल्या चार वर्षात कधीच कळलं नाही. परंतु चित्रा सोमनाथ सांगळे या नगरसेविका निवडून आल्यानंतर आता आपण पाहता त्या ठिकाणी सोमनाथ सांगळे बसलेले आहेत. गेल्या चार दिवसापासून या ठिकाणी हा जो गटार नाले जे जाम होत आहेत हे जाम होऊ नये म्हणून नाईन्टी फीट मार्गावर काही चेंबर्स आहेत, हे चेंबर खोलून या ठिकाणी कचरा काढला जातोय. छोटे चेंबर आहेत, त्याच्यामध्ये नाला आहे, त्या रस्त्यावर एवढा कचरा निघतोय. हा कचरा प्लास्टिक आहे, थर्माकोल आहे, गाद्या आहेत, खुर्च्या आहेत, अशा गोष्टी या नाल्यांमध्ये येतात आणि त्याच्यामुळे वारंवार नाले भरले जात आहेत. परिणामी नाल्याचं पाणी रस्त्यांवर येतंय आणि ह्याच गोष्टीसाठी मुंबई महानगरपालिका यल वार्ड क्षेत्राला यल वार्डाला आपण वारंवार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून प्रोजेक्ट दिलेला आहे, परंतु त्या विषयाकडे आपण कधी गांभीर्याने पाहिलं नाही. शेवटी मुंबईची परिस्थिती ही अशी. सरकार म्हणतात स्वच्छ मुंबई सुंदर मुंबई, मला सांगा हा स्वच्छ मुंबई सुंदर मुंबईचा आरसा आपल्या समोर रस्त्यावरील प्रमुख मार्ग जे आहेत ते जाम होत आहेत या असल्या गोष्टींमुळे. तर आता आपल्या ज्या नगरसेविका आहेत, युतीच्या नगरसेविका आहेत, त्यांच्या माध्यमातून आपल्या ह्या कामाचा प्रयत्न चालू आहे. हा संपूर्ण रस्ता आणि एक कचरामुक्त कसं करता येईल याच्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. हे बघा, ट्रॅफिक पोलीस या ठिकाणी उभे आहेत, कारण ह्या कचऱ्यामुळे वारंवार ट्रॅफिक होते, त्याच्यामुळे त्यांना या ठिकाणी उभं राहून ट्रॅफिक नियोजन करावं लागतंय. लोकांना चालण्यासाठी जागा नाही आहे, नाल्याच्या पाण्यामधून, गटाराच्या पाण्यामधून लोक लोक जात आहेत.
चालण्याची सुद्धा परिस्थिती गंभीर आहे. गेल्या चार दिवसापासून युद्ध पातळीवर प्रयत्न चालू आहेत की हे अशा पद्धतीचे नाले जे भरतायत आणि ते भरलेले नाले कसे आपल्याला व्यवस्थित करता येतील, लोकांचं जनजीवन कसं सुरळीत करता येईल याच्यासाठी प्रयत्न चालू आहे. या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विभाग प्रमुख सन्माननीय सोमनाथ सांगळेजी स्वतः या ठिकाणी बसून गेल्या चार दिवसापासून हे सगळं नियोजन करण्याचा प्रयत्न करतायत. आपण सांगळे साहेबांशी पण बोलूया की काय परिस्थिती आणि काय नक्की आपण कशा पद्धतीने आता पुढे नियोजन आपल्या माध्यमातून, आता आपले जे नगरसेविका आहेत त्यांच्या माध्यमातून कशा पद्धतीने पुढच्या दिवसांमध्ये हे जनजीवन जे विस्कळीत होते त्याला सुरळीत करता येऊ शकतं. साहेब, काय परिस्थिती आहे
आता ही परिस्थिती गेले चार दिवस आपण या ठिकाणी प्रयत्न करतोय. ऑलरेडी त्या दिवशी मी स्वतः उभं राहून पण प्रयत्न केला, थोडंसं सोल्युशन तिथं मिळालं होतं, परंतु या नाल्यामध्ये कचरा एवढ्या मोठ्या प्रमाणात येतोय. मुंबई महानगरपालिकेला अनेक वेळा आपण सूचना केलेल्या आहेत का ज्या ज्या ठिकाणी या अशा पद्धतीने हा कचरा तयार होतोय, कचरा नाल्यामध्ये टाकला जातोय, लॉन्ड्री आहे, त्याच्यानंतर तुमचं पॅकिंगचं मटेरियल आहे, फ्रीजचं पॅकिंग आहे, तुमचं टी व्हीचं पॅकिंग आहे, थर्माकोल याच्यामध्ये येतंय. या सगळ्या गोष्टी वारंवार महानगरपालिकेला सांगून देखील कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नाहीये. आपल्याला माहिती आहे, साडेतीन चार वर्ष प्रशासक या मुंबई महानगरपालिकेवर होता. त्या तीन साडेतीन वर्षामध्ये एक पैशाचं देखील काम मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून नाला सफाईचं झालेलं नाहीये. आणि त्याच्यामुळं आज ह्या पद्धत हा जो प्रकार इथं दिसतोय आपल्याला तो याच्यामुळे निर्माण झालेला आहे. आणि आता आपण या ठिकाणी प्रयत्न करतोय, मी स्वतः या ठिकाणी हजर आहे, आपण बघताय मी सकाळपासून प्रयत्न करतोय, मशिनरी मागवतोय, पण मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी अजून हलायला तयार नाहीये. खास करून मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी इथं लक्ष घालून उभं राहून या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे आणि त्या दृष्टीने आता माझा प्रयत्न चालू आहे.
आता? आपण पण मी पण स्वतः या ठिकाणी आहे, आपल्या मनसेचे कार्यकर्ते पदाधिकारी देखील या ठिकाणी आहे. एक आपला युतीच्या माध्यमातून कशा पद्धतीने आपल्याला लोकांचं जनजीवन सुरळीत करता येईल म्हणून सन्माननीय विभाग प्रमुख स्वतः ठाण मांडून या ठिकाणी बसले आहेत. मी स्वतः पाहिलं, सन्माननीय वार्ड ऑफिसर हेरलेकर साहेबांशी त्यांनी चर्चा केली आहे, इंजिनियर लोकांशी चर्चा केलेली आहे. ज्या काही साधन सुविधा या गोष्टी सोडवण्यासाठी पाहिजेत, मशिनरी पाहिजेत, त्या अजूनपर्यंत उपलब्ध होत नाही. गेल्या दोन तासापासून ते वाट पाहत आहेत की मशिनरी अवेलेबल होतील, जेणेकरून हे प्रश्न ता-, तातडीने आपल्याला सोडवता येऊ शकतात. आता साहेबांचं असं म्हणणं आहे की पुढच्या ठिकाणी एखादा चेंबर आपल्याला जवळ जर खोलता आलं, कारण हा एकूण पार्टमध्ये कुठेही चेंबर नसल्या कारणाने मध्ये जो कचरा जमा झालेला आहे तो काढण्यासाठी अनेक अडचणी येत आहेत, म्हणून तो चेंबर अजून या ठिकाणी असलं पाहिजे एखादं, म्हणून त्यासाठी मशिनरींची आवश्यकता आहे. परंतु मनपाकडून अशा पद्धतीच्या मशिनरी अजूनपर्यंत उपलब्ध होत नाही, त्यामुळे अडचण आहे. परंतु ठाण मांडून बसलेलो आहोत की या ठिकाणी हा प्रश्न सोडवण्यासाठी महानगरपालिकेकडून लवकरात लवकर कसं सहकार्य प्राप्त होईल. त्याचबरोबर आपल्याकडे देखील जसं मी मगाशी बोललो की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून गेल्या अनेक काळापासून मनपा प्रशासनाकडे आपण काही प्रोजेक्ट दिलेले आहेत. त्या प्रोजेक्टच्या बाबतीमध्ये सन्मान्य साहेबांसोबत सायंकाळी सन्माननीय नगरसेविका चित्रा सोमनाथ सांगळेजी यांच्याबरोबर बसून काही विषयांवर याचं सोल्युशन कसं काढता येऊ शकतं याच्यासाठी आपण एक प्रयत्नशील आहोत. आणि पुढच्या काही दिवसांमध्ये हे मी तुम्हाला बोललो, गेल्या चार वर्षामध्ये जो स्वच्छ मुंबई सुंदर मुंबईचा जो आरसा आहे तो आरसा कसा बकाल झाला हे आपण सर्वांनी चित्र पाहताना हे इकडेच नव्हे संपूर्ण चांदिवलीमध्ये ही परिस्थिती झालेली आहे. सगळीकडे बघाल तुम्ही कचऱ्याचं साम्राज्य त्या ठिकाणी आहे. परंतु आता अपेक्षा आहे येत्या दिवसामध्ये किमान ज्या ठिकाणी युतीचे नगरसेवक आहेत त्या ठिकाणी आपल्याला आपला विभाग आपला प्रभाग सुंदर आणि स्वच्छ कसा करता येईल याच्यासाठी आपण सर्व मिळून प्रयत्न करूया. आणि सर्वसामान्य नागरिकांनो आपल्याला देखील आवाहन करेल, आपली देखील जबाबदारी आहे, जे सत्तेवर आहेत सरकारमध्ये आहेत त्यांच्याबरोबरच आपण सुद्धा रस्त्यावर उतरून काही गोष्टी आपल्या माध्यमातून कशा पद्धतीने चांगल्या करता येऊ शकतात याच्यासाठी आपणही सोबत जोडा आणि सोबत येऊन काम करूया आणि आपला विभाग आपला परिसर स्वच्छ सुंदर करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून हातात हात घालून प्रयत्न करूया. धन्यवाद.